बातमी आहे. Russia भारताकडून कृषी आणि औषधांची आयात वाढवणार आहे. ट्रम्पच्या टॅरिफ वॉरमध्ये संकटात गेलेल्या भारताला आता मदतीचा हातही देणार आहे. ट्रम्पच्या टॅरिफ वॉरमुळे भारताला नुकसान होऊ देणार नाही, असंही Putin यांनी म्हटलंय. Vladimir putin December मध्ये भारताच्या दौऱ्यावर येणार असल्याची माहिती कळते. तेल खरेदीवरून अमेरिकेनं भारतावर उगाच दबाव टाकू नये, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. रशियाचे अध्यक्ष Vladimir putin यांनी Donald trump यांना इशारा दिलेला आहे. अमेरिकेचे निर्णय जागतिक अर्थव्यवस्थेसाठी हानिकारक असल्याचे Putin यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत लाईव्ह आहेत. सोमेश, Putin यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि त्यामुळे भारताला किती मोठा दिलासा मिळणार आहे?
Russia टुडे हे जे रशियन सरकारचं अधिकृत मुखपत्र आहे, यांनी दिलेल्या बातमीनुसार Vladimir putin हे एका प्लेनरी सेशनला ॲड्रेस करत होते सोचीमधल्या आणि त्या ठिकाणी Putin यांनी भारताच्या बाबतीत अशा प्रकारचं ह्युमिलिएशन हे अमेरिकेने करण्याचं काही कारण नाहीये, भारताने कुठून पेट्रोल घ्यावं याविषयी त्यांच्यावर दबाव टाकला जाऊ नये आणि त्यापुढे जाऊन जर टॅरिफ वॉरमुळे भारताचं नुकसान होणार असेल तर भारताकडून मोठ्या प्रमाणावर आयात करण्यास Russia तयार आहे अशा स्वरूपाचं विधान केलेलं आहे. अनेक पाश्चिमात्य देशांनी, अमेरिकेने सुद्धा रशियावर सँक्शन लावले होते युक्रेन युद्धानंतर आणि रशियाकडून पेट्रोल डिझेल खरेदी केली जाऊ नये, कच्चं तेल खरेदी केली जाऊ नये अशा स्वरूपाचे दबाव हा जगभरातील अनेक देशांवर आणण्यात आला होता. परंतु भारताने या दबावाला न झुगारता रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवली आणि त्याचा फायदा रशियालाही झाला आणि भारतालाही झाला. त्यामुळे आता जेव्हा भारताच्या विरोधात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald trump यांनी गेल्या काही दिवसांमध्ये टॅरिफची घोषणा केली होती किंवा भारत अडचणीत येतोय असं एक चित्र निर्माण केलं गेलं होतं किंवा रशियाकडून त्यांनी तेल खरेदी थांबवावी अशीही विधानं केली गेली होती, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर रशियन राष्ट्राध्यक्ष Vladimir putin यांचे विधान अतिशय महत्त्वाचे. या वर्षाअखेरीपर्यंत Vladimir putin हे भारतामध्ये भारत दौऱ्यावर येणार आहेत असंही आहे आणि Putin यांच्या विरोधात युक्रेन युद्धानंतर सगळ्या जगभरात सँक्शन असताना भारताच्या दौऱ्याला एक वेगळं महत्त्व आहे, कारण Russia युक्रेन युद्धानंतर Vladimir putin हे पहिल्यांदाच भारताच्या दौऱ्यावर येणार असतील. त्यामुळे जेव्हा भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय किंवा कॉर्नर करण्याचा प्रयत्न पाकिस्तान आणि अमेरिकेसारखे देश करत असताना Russia मात्र भारताच्या सोबत उभा राहिलेला आहे असं चित्र पाहायला मिळतंय.